सध्या देशात मोठमोठ्या रकमेच्या पोटगी मागण्याचा, दाव्यांचा जो ट्रेंड जो आहे तो प्रचंड वाढलाय. पोटगी ही आर्थिक फायदा मिळवण्याचं साधन असू शकत नाही. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि कमाई करण्यास सक्षम असलेली जोडीदार अर्थात महिला पत्नी पोटगीसाठी पात्र राहत नाही. दिल्ली उच्च न्यायालयानं एका घटस्फोटाच्या खटल्याच्या सुनावणीवेळी असं म्हटलंय की हिंदू विवाह कायद्याच्या कलम 25 अंतर्गत पोटगी केवळ तेव्हाच दिली जाऊ शकते जेव्हा याचिकाकर्त्याला खरोखरच आर्थिक मदतीची आवश्यकता असल्याचं सिद्ध होतं. स्वावलंबी जोडीदाराला पोटगी देणं हे न्यायालयीन विवेकबुद्धीचा अयोग्य वापर ठरेल असंही यावेळी न्यायालयानं म्हटलेलं आहे. जुलै महिन्यात मुंबईतलं असंच एक प्रकरण तर खूप गाजलं. घर त्याचबरोबर इतर देखभालीसाठी 12 कोटी रुपये आणि अलिशान BMW car मागणाऱ्या एका महिलेच्या याचिकेमुळे हा ट्रेंड भलताच उफाळला होता. तेव्हा भारताचे सरन्यायाधीश BR Gavai यांनी टिप्पणी केली होती की महिला शिकलेली आहे, उदरनिर्वाह करण्यास सक्षम आहे, मग तुम्ही इतक्या सुशिक्षित आहात, तुम्ही अशी मागणी करायला नको आणि स्वतः कमवा, असं सरन्यायाधीशांनी त्या महिलेला म्हटलं होतं. त्यानंतर आता दिल्ली उच्च न्यायालयात असंच एक प्रकरण दाखल झालं. कौटुंबिक न्यायालयाने या जोडप्याला घटस्फोट आधीच मंजूर केलेला होता. मात्र 50 लाखांच्या पोटगीसाठी या प्रकरणातील महिलेनं उच्च न्यायालयात अपील केली. मात्र हे प्रकरण पूर्ण समजून घेतलं पाहिजे, तेव्हा हा निर्णय देताना न्यायालयाने नेमक्या कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या हे तुमच्या लक्षात येईल. या प्रकरणातला जो पती आहे तो व्यवसायानं वकील आहे आणि जी पत्नी आहे ती भारतीय रेल्वे वाहतूक सेवेत गट अ दर्जाची अधिकारी आहे. प्रकरणातील या जोडप्यानं जानेवारी 2000 मध्ये लग्न केलं, परंतु 14 महिन्यातच ते वेगळेही झाले. पतीनं आपल्या पत्नीवर मानसिक आणि शारीरिक क्रूरता, अपशब्द वापरणे आणि बदनामी केल्याचा आरोप केला. या उलट पत्नीनं पतीवर छळ केल्याचा आरोप केला. तर यानंतर काय झालं की कौटुंबिक न्यायालयाने या जोडप्याचा घटस्फोट मंजूर केला. मात्र पत्नीवर जे पतीनं आरोप केले होते ते न्यायालयानं गृहीत धरून खरे ठरवले आणि पत्नीनं तडजोडीसाठी 50 लाख रुपयांची जी मागणी केली होती ती फेटाळली. मग आता दिल्ली उच्च न्यायालयात ही मागणी गेली आणि दिल्ली उच्च न्यायालयानं म्हटलंय की या वृत्तीवरून असं दिसून येतं की या प्रकरणातील हेतू लग्न वाचवणे हा नाहीच आहे, तर आर्थिक फायदा मिळवणे हा आहे. शिवाय न्यायालयाला असंही आढळून आलं की पत्नीनं पती आणि त्याच्या आईविरुद्ध अपमानास्पद भाषा वापरली होती. पती पत्नी एकत्र राहिल्याचा कालावधी त्यातल्या त्यात म्हणजे हे जे कारण आहेत की का 50 लाखांची तिची ते हे टाळली, एक तर पती पत्नी एकत्र राहिल्याचा कालावधी किती आहे, त्याचबरोबर त्यांना मूल नाहीये आणि महिलेचं जास्त उत्पन्न जे आहे, या सर्व गोष्टी लक्षात घेता तिला पोटगीची गरजच नसल्याचं, ती देता येणार नाही असं दिल्ली उच्च न्यायालयानं म्हटलं. त्याचबरोबर कौटुंबिक न्यायालयाचा जो आदेश होता त्यांचा तो कायम ठेवला आणि पोटगीचा तो दावा आहे महिलेचा तो फेटाळून लावला. न्यायाधीश अनिल क्षेत्रपाल आणि हरीश वैद्यनाथन शंकर यांच्या या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली. कायद्यानुसार पोटगी मागणाऱ्या व्यक्तीला आर्थिक मदतीची खरी गरज असल्याचं दाखवणं आवश्यक आहे असं खंडपीठानं सांगितलं. त्यातल्या त्यात मात्र कसं असतं की जर मूल त्यांना जर एखादं मूल असतं तर त्या मुलाचं संगोपन तर मग दोघांनी मिळून करा, मग ते जर मूल त्या महिलेकडे आहे तर मग तिला त्या संगोपनाचा खर्च पोटगी म्हणून द्या, असे वेगवेगळे असते. पण मुलंही नाही, त्यामुळे त्यातल्या त्यात ती उच्च उत्पन्न गटात आहे, तिची कमाई तेवढी आहे आणि तिनं जो दिलेला त्रास आहे नवऱ्याला, सासूला, यामुळे तिचं जे एकूण रोख आहे, तिची जी प्रवृत्ती आहे, त्या वृत्तीवर कुठेतरी बोट ठेवलं उच्च न्यायालयाने आणि त्यामुळे तिला पोटगी देण्यासाठी साफ नकार दिला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp Marathi.